आता बातमी एका व्हायरल मेसेजची. Diabities आता बरा होऊ शकतो. स्टेमसेल थेरपीनं हे शक्य असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे या दाव्याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. स्टेमसेलनं Diabities गायब, जुनाट टाईप 1 डायबेटीजही बरा होतो. काय व्हायरल मेसेज मागचं सत्य? स्टेमसेलनं Diabities गायब होतो हे ऐकून अनेकांना आनंद झाला असेल, कारण भारतात इतके Diabities रुग्ण आहेत की त्यांना हा दिलासाच म्हणावा लागेल. मात्र हा दावा खरा आहे का? स्टेमसेल प्रत्यारोपणानं Diabities गायब होऊ शकतो का? हा विषय बऱ्याच जणांच्या आरोग्याचा आहे. Diabities झाला की रुग्णाला खूप पथ्य पाळावी लागतात. गोड खायची इच्छा झाली तरी खाऊ शकत नाही. त्यामुळे हा दावा खरा आहे का याची आम्ही पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूया. 25 वर्षीय महिलेला एक दशकाहून अधिक काळ टाईप 1 डायबिटीजचा त्रास होता. सुमारे 2.5 महिन्यांच्या पेशी प्रत्यारोपणानंतर Diabities आजार पूर्णपणे बरा झाला. हा दावा म्हणजे टाईप 1 Diabities रुग्णांसाठी संजीवनीच. टाईप 1 Diabities हा एक जुनाट आजार आहे. लॅन्सेटच्या अहवालानुसार 2021 मध्ये जगभरात 90 लाख लोक टाईप 1 Diabities ग्रस्त होते. यापैकी 20 लाख लोक 20 वर्षांपेक्षा कमी वयाचे होते. तरुणांना टाईप 1 डायबिटीजचा धोका आहे. त्यामुळे स्टेमसेल नक्की काय, या उपचारांमुळे कसं काय Diabities गायब करणं शक्य आहे, जाणून घेण्याआधी स्टेमसेल काय पाहूया. स्वादुपिंडाच्या खराब झालेल्या पेशी इन्सुलिन तयार करतात, मात्र या निरोगी व्यक्तींच्या पेशींनी बदलल्या जातात. पूर्वी यासाठी दात्याची आवश्यकता होती. नैसर्गिकरित्या उद्भवणाऱ्या रोगांमुळे स्टेमसेल बदलल्या जातात. अशा प्रकारे स्टेमसेल प्रत्यारोपण करून उपचार करता येतो. त्यामुळे आपल्या देशात अशी ट्रीटमेंट शक्य आहे का हे तज्ज्ञांकडून जाणून घेतलं.
ही थेरपी आपल्या भारतामध्ये आपल्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या लॉमध्ये किंवा आणखीन रेग्युलेशनमध्ये आली नाहीये. तर ICMR जी आपली संस्था आहे तिला आणखीन ट्रीटमेंट म्हणून मान्यता नाहीये, जशी आपल्या पूर्ण जगामध्ये पण नाहीये. ही स्टेमसेल थेरपी जर आपण 100 लोकांना दिली तर जवळपास 58 लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. 58 लोकांमधून पुन्हा 44 लोकांपर्यंत ती गोष्ट येते आणि पुढे ती किती दिवस आणखीन काम करू शकते, म्हणजे त्याची जी इफिकसी आहे ती किती आम्हाला कुणालाच माहिती नाही आणि त्याच्यावर रिसर्च चालू आहे.
त्यामुळे अशा प्रकारे स्टेमसेल प्रत्यारोपण शक्य आहे का, आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया.
स्टेमसेल प्रत्यारोपण टाईप 1 डायबेटीज प्रमाणे कर्करोग बरा करू शकतो. स्टेमसेल प्रत्यारोपण अनेक रोगांसाठी फायदेशीर ठरू शकतं. जगभरात Diabities स्टेमसेल ट्रीटमेंटला मान्यता नाही. टाईप 1 डायबेटीज स्टेमसेलमुळे बरा होऊ शकतो. साईड इफेक्ट्स काय होतात यावर सध्या रिसर्च केला जातोय. 100 मधील 60 रुग्णांना याचा फायदा होऊ शकतो. मात्र या स्टेमसेल ट्रीटमेंटला जगभरात मान्यता मिळालेली नाही. स्टेमसेल ट्रीटमेंटनं डायबिटीजवर उपचार करणं शक्य आहे असा चीननं दावा केलाय. मात्र भारतात यावर अजून तरी रिसर्च सुरू असल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. Bureau report, Saam TV.